नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायली अर्जुनच्या जखमांवर मलम लावत असते, पण मा बायकोकडून प्रेमाची कबुली मिळाल्यामुळे अर्जुनला जखमांचाही विसर पडलेला असतो. तो तिच्यामध्ये अगदी हरखून गेलेला असतो. सायलीला सुद्धा फार बरं वाटत असतं. त्याच्यासोबत चैतन्य आणि कुसुमताई सुद्धा खुश असतात. दोघांना एकांत मिळावा यासाठी कुसुम आणि चैतन्य बाहेर निघून जातात. सायलीने प्रेमाची कबुली दिली म्हणजे आता ती पुन्हा आपल्या घरी येईल असं अर्जुनला वाटतं, म्हणून तो तिला म्हणतो की चला आपण आपल्या घरी जाऊया, तुमचं घर तुमची वाट बघतंय. तेव्हा सायली त्याला म्हणते की माझं घर माझी वाट बघत असलं तरीही त्या घरातली राहणारी माणसं माझी वाट बघतायत का? सायलीच्या या प्रश्नाला अर्जुन निरुत्तर होतो. सायली म्हणते की आता जर मी तुमच्यासोबत आले तर तिथे काय होईल याची कल्पना तुम्हाला आहेच. अर्जुन म्हणतो सगळेजण तुम्हाला विरोध करतील आणि तुम्हाला कोण काय बोललं तर माझा माझ्यावरचा ताबा सुटेल. यावर सायली सांगते की म्हणूनच आपण थोडा वेळ घेतला पाहिजे. घरातले सगळे आपल्यावर चिडले आहेत. सगळ्यांना आपल्या एकमेकांवर खरंच प्रेम आहे हे पटवून दिलं पाहिजे. आधी आपण त्यांची फसवणूक केली होती, त्यामुळे त्यांचं हे वागणं साहजिक आहे. अर्जुनला सुद्धा सायलीचं म्हणणं पटत असतं. तो बोलतो की ती लवकर वेळ येईल जेव्हा तुम्ही तुमच्या घरी मानाने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने परत याल. थोड्या वेळाने अर्जुन सायलीला तिच्या हातावर के किस करतो, त्यामुळे ती अगदी शहारून जाते. दोघांनाही तो एकांत अगदी हवा हवासा झालेला असतो. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी वेगळेच रडगाणं सुरू असतं. सुभेदार सगळे रविराजला अर्जुन आणि तन्वीच्या लग्नासाठी होकार मिळावा यासाठी मनवण्याचा प्रयत्न करत असतात, पण रविराजमधला बाप त्याला परवानगी देत नसतो. प्रतिमाचा सुद्धा याला विरोधच असतो, कारण ती द्विधा मनस्थितीत सापडलेली असते. सगळे जरी सायलीच्या विरोधात बोलत असले तरीही प्रतिमाला सायली खरी आहे असं वाटत असतं. शिवाय प्र प्रियाची नाटकं सुरू असतात. ती रविराजच्या हातापाया पडून लग्नाला होकार मिळावा यासाठी भीक मागत असते. पूर्णा आजीसुद्धा रविराजला मनवण्याचा प्रयत्न करते. शेवटी नाईलाजाने रविराजला होकार द्यावाच लागतो. आपल्या लेकीसाठी तो काहीही करायला तयार असतो, पण ती लेक खरी नाहीच तर तोतया आहे या गोष्टीपासून तो अनभिज्ञ आहे. रविराजकडून लग्नासाठी होकार मिळाल्यामुळे प्रियाचा मार्ग मोकळा झालेला असतो. घरात सगळेजण प्रियाला चिडी चिडवत असतात. अस्मिता तर तिला वहिनी म्हणून आणखी झाडावर चढवत असते. तितक्यात अर्जुन घरी येतो. त्याची अवस्था फारच बिकट झालेली असते, पण सायलीने त्यावर प्रेमाची फुंकर दिल्यामुळे त्याला त्याचं काहीच वाटत नसतं. घरचे मात्र त्याला तसं बघून घाबरतात. तेव्हा प्रिया मुद्दाम बोलते की तू त्या जनता चाळीमध्ये गेला होतास, तिथेच तुझी ही हालत झाली ना? प्रियाच्या बोलण्याचा अर्जुनला राग येतो, पण तो स्वतःवर ताबा ठेवून शांत राहतो. तेव्हा कल्पना म्हणते की कोणत्या माणसाच्या नादाला लागल्यावर हे असं होतं हे आपल्याला माहीत आहे ना, मग अशाकडे लक्ष द्यायचं नाही. प्रिया अर्जुनची काळजी असल्याचं नाटक करत असते.